नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. Kolhapur महापालिकेसाठी एकटा लढलो असं सांगणारे आमदार सतेज पाटील काँग्रेसच्या यशाचं श्रेय खासदार शाहू छत्रपती यांना का देत नाहीत, खासदार dhananjay mahadik यांचा सवाल. महापालिका म्हणजे व्यवसाय नाही तर जनसेवेचं माध्यम, प्रामाणिकपणानं काम करा, मंत्री चंद्रकांत पाटील यांचा इचलकरंजीतील नूतन नगरसेवकांना सल्ला. Kolhapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चंबुखडी टाकीला मोठी गळती, रस्त्याला ओढ्याचं स्वरूप तर अनेक घरात घुसलं पाणी. सोने चांदी दरवाढ सुसाट, दिवसभरात सोने दरात 4,000 तर चांदी दरात तब्बल 20,000 रुपयांची वाढ, चांदीचा दर गेला 3,13,000 रुपये प्रति किलो. आणि सेन्सेक्स 1065 अंकांनी खाली येऊन 82,180 वर, तर निफ्टीमध्ये 353 अंकांची घट, गुंतवणूकदारांचं सुमारे 6 लाख कोटींचं नुकसान.